विधानसभेच्या कामकाजासाठी आणि विधानसभेच्या कामकाजाकरिता पीठासीन अधिकारी ज्या प्रकारे असतो त्या प्रकारे मुख्य प्रतोद ही जागा असते आणि महा विधिमंडळाचं कामकाज कसं चालायचं यासाठी डॉक्टर मनीषाताई कायंदे यांची नियुक्ती करण्यात आली. या पदी ताई काय म्हणणार, काय प्रतिक्रिया?
विधान परिषदेच्या मुख्य प्रतोदपदी मला जबाबदारी माननीय एकनाथजी शिंदे आपले मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. फार महत्त्वाची जबाबदारी असते. विधिमंडळाचं जेव्हा अधिवेशन चालतं त्यावेळी सर्व आमदारांना जे एक नोटीस किंवा सूचना दिली जाते किंवा आदेश दिला जातो पक्षप्रमुखांतर्फे, मुख्य नेत्यांतर्फे, तो प्रतोदांच्या मार्फत दिला जातो आणि त्यामुळे एखादं विधेयक पास होणार असेल किंवा काही महत्त्वाच्या घडामोडी जेव्हा हाऊसमध्ये घडतात तर त्यावेळी सर्व सदस्यांनी उपस्थित राहणं आवश्यक असतं आणि त्याला व्हिप म्हणतात, व्हिप जारी केला जातो. तर ते देण्याचं काम हे प्रतोदांचं असतं. अशी महत्त्वाची जबाबदारी मला दिलेली आहे माननीय एकनाथजी शिंदे यांनी.
एकूणच ताई, ज्या प्रकारे आता विरोधी पक्षामध्ये संख्याबळ कमी आहे, कुठेतरी विरोध आणि विरोधी पक्ष म्हणजे आता नेताही सध्या कोणी आहे माहीत नाही, परंतु त्यामध्ये कुठे काही म्हणजे आगडं बिगडं होणार काय यावेळेस?
नाही नाही आता विरोधी पक्षांनी मागणी केलेली आहे त्यांना विधानसभेचं उपाध्यक्षपद आणि विरोधी पक्षनेतेपद हे द्यावं. आता हा अधिकार जो आहे तो माननीय राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष त्यांचा हा अधिकार आहे.
एकूणच आपली या अगोदर जी आपली कारकीर्द राहिली तेव्हा ही सर्वात मोठी जबाबदारी आज आजपर्यंत आपल्याला मिळाली आहे.
हो, आता ही माझी विधान परिषदेवरची दुसरी टर्म सुरू झालेली आहे. राज्यपाल कोट्यातून माझी नियुक्ती झाली आहे आणि ही मला एक वाटतं खूप महत्त्वाची जबाबदारी आहे. मला अतिशय आनंद झाला आहे आणि यामार्फत या पदाचा उपयोग करून पक्षासाठी अधिकाधिक काम करण्याची मला संधी मिळाली आहे.
एकूणच राज्यपालाकडून ज्यांची नियुक्ती झाली अशी डॉक्टर मनीषाताई कायंदे हे पूर्ण कामकाज जे आहे सभागृहातलं, यामध्ये जे आमदार असतील त्या आमदारांना विविध नोटीस जारी करणे आणि त्यासोबतच विधी विधिमंडळामध्ये जे प्रस्ताव येतात त्या संदर्भात तिथले व्हीप सुद्धा जारी करणे, विविध पक्षाचे व्हीप काढणे हे सुद्धा त्यांच्याकडे जबाबदारी आहे आणि मुख्य प्रतोदपदी याची ही जबाबदारी महत्वाची ठरेल. या राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, वर्तमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी ही ही म्हणजे विश्वास व्यक्त केला आहे. एकूणच आता विधिमंडळाचा हा चौथा दिवस हिवाळी अधिवेशनाचा सुरू आहे. मी कॅमेरा पर्सन दिलीप जोंधळसोबत नितेश किल्लेदार, CITYNEWS NAGPUR.